हाय हॅलो, तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. सर्वात आधी तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि आम्ही आता निघालो आहे दादरला जायला. तर दादरला एक इम्पॉर्टंट गोष्ट आम्हाला घ्यायची आहे आणि अजून पण काही थोडं सामान घ्यायचं आहे. तर ते काय इम्पॉर्टंट गोष्ट आहे, काय घेणार आहोत, तर तुम्ही पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघा. तर आज प्लॅटफॉर्म पूर्ण खाली आहे, अजिबात गर्दी नाही आहे. बहुतेक दिवाळी असल्यामुळे लोक बाहेर नाही पडले. एकदम खाली आहे आणि आम्ही आता वाट बघतोय ट्रेन येते का. तर आम्ही आता विचार केला की इकडे आलोच आहे तर इथेच आम्ही सगळं टेलरिंगचं सामान घेतो. तर म्हटलं की फिजिंग पण घेऊन जाऊया, परत परत यायला लागणार नाही. तर थोडं पुढे आलो तिकडनं आणि आता फिजिंग घ्यायला जातो आहे आम्ही. ते दादर स्टेशनपासून थोडं 10-15 मिनटं चालायला लागतं, त्याच्यामुळे सारखं सारखं येण्यापेक्षा एकदा सगळं घेऊन गेलेलं बरं पडेल म्हणून आम्ही आलो पुढे. Mummy mummy mummy. तर आम्ही घेतलं आहे इथे फिजिंग आणि आता जाऊ रिटर्न. तर हे बघा, आम्ही आता घेतलं आहे फ्युजिंग आणि निघालो आहे आता पुढे जायला. चला.
हे मीडियम आहे की लहान आहे?
हा मीडियम आहे.
आणि ह्याच्यापेक्षा मोठा आहे, छोटा येईल का?
जड आहे.
हां, भरीवच लागतं ना ते.
हां, ते तर ठीक आहे, पण ही साईजच येईल मला बरोबर वाटतं.
मला पण.
बापरे, खूपच गर्दी आहे आज दादरला. आणि आता कसं बसं आम्ही आलोय तिकडनं जाऊन बाहेर एवढ्या सगळ्या गर्दीतनं.
हाय, आम्ही आता आलोय हॉटेलमध्ये डाळ पार्सल घेण्यासाठी.
तर आम्ही आज जे समई आणि हे आणलं श्रीयंत्र, ते तुम्हाला दाखवते काय आणलं आहे ते. आत्ताच आम्ही आलो घरी आणि हे ओपन करून बघतोय. तर आम्ही नेहमी दादरला त्यांच्याकडूनच घेतो काही पण पितळीची वस्तू असेल तर. लास्ट टाईमला पण जे आणले होते वस्तू ते व्लॉगमध्ये तुम्ही बघितले असेल, ते पण वस्तू त्याच दुकानातून आणले होते दादरला. आणि आता हे पण तिथूनच आम्ही आणलं आहे. हे बघा श्रीयंत्र, त्यांनी तिथे क्लीन पण करून दिलं आम्हाला व्यवस्थित.
तर त्यांनी ते क्लीन पण केलं छानपैकी आणि दिलं. आणि हे समया पण आहे. तर बरेच दिवस झाले जे जुनी समई होती तुटलेलं वगैरे होते, म्हणजे एक समई तुटलेली होती, तर ते रिटर्न देऊन आम्हाला नवीन दोन छान समया घ्यायच्या होत्या. तर जास्त मोठे घेऊन पण काही उपयोग नाही, ते लावायला जागा तेवढी होत नाही, प्रॉब्लेम होतो. मग दोन असे लहानसे छान अशा समया घेतल्या. आणि ह्यांच्याकडचं जे म्हणजे ह्या आधी पण मूर्ती घेतलेली आहे, तांब्या वगैरे सगळं आम्ही घेतलेलं त्यांच्याकडून, पण ते खूप चांगल्या क्वालिटीचं असतं आणि ते लवकर खराब होत नाही एवढं.
म्हणजे पितळ काळं नाही पडत, पितळ असं ना <clears throat> छान असतं त्यांच्याकडचं.
एकदा
म्हणजे जरासं जरी असं घासलं ना तरी एकदम नव्यासारखी तकाकी येते त्याला.
हो.
खूप सुंदर पितळ खूप छान आहे त्यांच्याकडे, म्हणजे क्वालिटी त्या पितळची.
म्हणजे फक्त पितांबरीने एक असा हाताने फिरवावे लागते पितांबरी, तेवढ्या ह्याने पण पटकन ते साफ होऊन जातं. हे बघा, तर जी आमची जुनी समई होती त्याला इथे छान असा मोर होता आणि पहिला भरपूर अशा प्रकारच्या समया मिळायच्या, मोर वगैरे डिझाईन छान छान यायचे. आता काही तसं मिळत नाही मोर वगैरे असलेले, आता हे असंच मिळतं. तर हे बघा दोन्ही लावलेत, एकदम छान वाटतंय. आणि रेट्स पण काही जास्त नाही आहे त्यांच्याकडे, रिझनेबल रेटमध्येच मिळून जातं. सुंदर. आज लक्ष्मीपूजन पण आहे आणि हे मस्तपैकी आणलंय श्रीयंत्र, त्याची छान पूजा पण होईल आज लक्ष्मीपूजनच्या निमित्ताने. तर असं हे सगळं घेतलं. आताच अजून पण आम्हाला दादरला सामान घ्यायचं होतं, फुलं पानं वगैरे, पण एवढी गर्दी होती की आम्हाला एकदम म्हणजे कंटाळा आला. शेवटी आम्ही घरी आलो, म्हटलं की इकडनंच घेऊ, तर संध्याकाळी जाऊन, कारण की इथे पण मिळतं, तर मग मार्केटला जाऊन घेऊन येऊ. तिकडनं जास्त काही आणलं नाही, एवढंच फक्त आणलं आणि एक फ्युजिंग बस. तरी बघा डाळ आणली होती जेवणाला आणि भात मम्मीने बनवला घरी आणि मस्तपैकी आता आम्ही डाळ भात जेवून घेतो.
सो असं आजचं जेवण आहे, डाळ तडका आणि राईस. तर आत्ताच मी बाहेर जाऊन आले मार्केटमध्ये आणि लेस वगैरे काय काय घ्यायचं होतं तर ते घेऊन आले. आणि येता येता बघते तर बघा किती म्हणजे असं काळोख झालं आहे आणि असं वाटतं ढग दाटून आलेत. पण आता माहीत नाही पाऊस पडेल की नाही ते, कारण की असंच झालं होतं गुरुवारी आणि मग नंतर जोरदार पाऊस पडला, तुम्ही मिनी व्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर आता काय माहिती. आणि एकदम असं ना पिवळं पिवळं होऊन गेलं, असं पिवळं पिवळं वाटतंय सगळं बघताना. काय माहिती आता पाऊस येतोय का. आणि असं झालं ना की नेहमी पाऊस पडतो, खूप वेळा असं झालेलं आहे, असं सगळं पिवळं होतं आणि ढग दाटून येतात आणि पाऊस पडतो. आज नेमकं लक्ष्मीपूजन आहे, आता काय माहिती आज नेमका पाऊस पडतोय का नाही, बघूया आता. आणि झालंय फायनली, बघा पाऊस सुरू झालेला आहे. बापरे, डेंजर हवा आणि पाऊस. आणि आज अचानक कसा काय पाऊस आला काय समजत नाहीये, पण आता शेवटी झालाय पाऊस चालू. बापरे, वीज चमकते, जोर जोरात गडगडत आहे आणि पाऊस पण सुरू झाला. खूप अरे बापरे, एकदम जोरदार पाऊस आणि वीज बघा केवढी चमकते. बापरे, नेमका दिवाळीत पाऊस, नक्की किती दिवस पाऊस पडणार आहे काही समजत नाहीये. गुरुवारी पाऊस पडला होता आणि ह्याचं बघा काय, गुरुवारी पाऊस पडला होता, त्यानंतर आज मंगळवारी गडगडतं पण आहे जोरजोरात आणि एकदम जोरात पाऊस आहे. हे एक बरं आहे की मी कागदी कंदील नाही लावलाय आणि भिजून खराब होणार नाही ॲटलिस्ट. पण अचानक आता कधीही पाऊस पडतोय. तर मी ते सगळं काढलेलं रांगोळी काढायला आणि हे बघा काय झालं. आता मरू दे, आता मी काय रांगोळी वगैरे काढणार नाही आहे, कारण की वाट लागली आहे सगळी पावसाने पाणी पडून पडून. तर रांगोळीचा प्लॅन पूर्ण फ्लॉप गेला. आता काही रांगोळी वगैरे काढायची नाही, आता गपचूप तयारी करायची, पूजा करायची. आणि जे काही फटाके आणलेत मम्मीने जबरदस्ती करून 4 सुरसुरे आणायला लावले. त्या पावसामध्ये मी काय जाऊन वाजवू, आधीच मला भीती वाटते आणि त्यात पाऊस. अभी कुछ नहीं, गई दिवाली पानी में.
तर आता मगाशी आम्ही बाहेर गेलेलो आणि बाहेर जाऊन जेव्हा येत होतो तर इतक्या सुंदर सुंदर रांगोळ्या काढल्या होत्या सगळ्यांनी, म्हणजे अगदी लक्ष्मी मातेचं चित्र, रामाचं चित्र, अशा रांगोळ्या. पण आता ते सगळं वाया गेलेलं आहे, कारण की एवढ्या जोरात पाऊस आला तर काय राहणार, काहीच राहणार नाही. सगळ्यांची मेहनत बिचाऱ्यांची फुकट गेली उगाच. आणि जेव्हा एवढा काळोख झाला होता ना, मी समजलेली होती की गुरुवारी पण असंच झालं आणि मग पाऊस आला. सेम आज पण तसंच झालं आणि पाऊस आला. मला माहिती होतं, कन्फर्म होती मी की पाऊस येणार आहे, पण मी माझ्याच कामामध्ये होते. आणि आता जेव्हा रांगोळी काढायला गेली नेमका पाऊस आला. बरं मी काढली नाही, माझी मेहनत वाचली आज. तर मी आणि मम्मी छान तयार झालो आहे आणि इथे मम्मी करते लक्ष्मीपूजन. छान असं सगळं व्यवस्थित पूजेची मांडणी केली आहे आणि पूजा चालू केली आहे मम्मीने. तर फराळ जो काल बनवला होता तो आणि मिठाईचा आणि ते लाया बताशांचा नैवेद्य पण ठेवलेला आहे. चकल्या बनवायच्या होत्या, चकल्या अजून राहिल्या, तर नंतर बनवू. तर मी जो ड्रेस शिवला होता तो ड्रेस घालून छान रेडी झालेली आहे आणि मम्मी पूजा करते. सो मी पण आता तिच्याबरोबर लक्ष्मीपूजन करते आणि त्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करूया. तर इथे सगळं आमचं वाचन वगैरे, मंत्रपठण वगैरे करून पूजन झालेलं आहे संपूर्ण. खूप छान झाली आजची पूजा. तर पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्यासाठी सुखसमृद्धीची आणि आनंदाची जावो. आमच्याकडून तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी. तर आता थोडासा पाऊस थांबला आहे, बारीक बारीक झाला आहे, म्हणजे बारीक चालूच आहे अजून, पण तसा थांबला आहे. आणि मगासपासून पूजा करेपर्यंत सुद्धा पडत होता पाऊस मिनिमम स्पीडला, आता जरा कमी झाला आहे. आणि हा एक दिवा लावते तुळशीकडे.
तर मला जास्त आवडत नाही आणि भीती वाटते फटाके वाजवायची, तरी पण मम्मीने हे थोडे सुरसुरे आणि हे आणलं आहे काय काय जबरदस्तीने. तर हे जरा पेटवते मी आता, काहीतरी बघूया ट्राय करून. हे डेंजर आहे बापरे.
धर ना.
नको नको, तू पेटव.
धर.
नको.
तू किती डरपूक आहे रे. ॲक्च्युली आम्ही कधी फटाके आणत नाही, पण ह्या वर्षी बघा आणलेत. फक्त ते पण दोन सुरसुरीचे बॉक्स, पण ते पण पेटायला किती वेळ घेतेत बघा.
मला वाटतं हे उद्या पेटणार आहे.
वाटत तर नाही, त्यांना पेटायची इच्छा आहे बघा.
मला वाटतं हे का आज पेटत नाही, उद्या पेटेल बहुतेक. उद्याच्या व्लॉगमध्ये बघा.
बघा हर्षाली किती वेळ घेऊन बसली आहे छानपैकी. ते पेटतील या आशेने. त्या काळ्या झाल्या आहेत पण त्या पेटत नाही आहेत. व्हेरी गुड, पेटल्या पेटल्या फायनली. हर्षाली, कसं वाटतंय फटाके वाजवून?
भीती वाटते पण तरी
दरवर्षी घाबरते बघा, जबरदस्ती घेतलेली आहे तिने.
झाले, संपतात 2 मिनिटात, पेटायला 1 तास. तरी बघा, मस्तपैकी दुपारी जशी हॉटेलमधून आणली होती तशी डाळ तडका घरी बनवली आहे छान अशी. तर याची रेसिपी पण एक दिवस शेअर करेन मी एका व्लॉगमध्ये नक्कीच. आणि हॉटेलमध्ये मग जायची गरजच पडणार नाही तुम्हाला, इतकी छान डाळ तडका तुम्ही घरी बनवून खाऊ शकता. मस्तपैकी कसुरी मेथी वगैरे टाकून छान अशी जाडसर डाळ तडका बनवलेली आहे. तर आता मी घेतो जेवायला. तर मस्तपैकी इथे दाल तडका, राईस आणि पापड जेवण घेतलेलं आहे. तर आता आम्ही जेवून घेतो, असं पण भूक लागली आहे. सो आजचं दिवाळीचं सेलिब्रेशन खूप छान झालं, लक्ष्मीपूजनसुद्धा खूप छान झालं आणि खूप मज्जा आली. तर आजचा दिवस खूप छान गेला. तर आजचा आपला जो ब्लॉग आहे तो मी आता इथेच एंड करते. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.